अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना म्हटला की भक्तिभाव, व्रतवैकल्य आणि महादेवाची भक्ती हेच आपल्या मनात पहिल्यांदा येतं. आणि या भक्तीमध्ये एक खास दिवस असतो, श्रावणी सोमवार. या दिवशी केलेली महादेवाची पूजा, व्रत आणि उपासना केवळ आपल्या आयुष्यातील दुःख नाहीसे करतेच, पण आपल्या घरात सुख समृद्धीचा वर्षाव करते. म्हणूनच आज आपण ऐकणार आहोत प्रथम श्रावणी सोमवारची एक प्रेरणादायी आणि चमत्कारिक कहाणी. ही कहाणी फक्त एक गोष्ट नाही, तर भक्तीची खरी ओळख आहे. राजाने दूध वाहिलं तरी गर्भारा भरत नाही, पण म्हातारीच्या भक्तीने गर्भारा भरतो. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? भक्ती ही हृदयातून करावी लागते, दिखावा करून नाही. चला तर मग मनःपूर्वक ऐकूया ही पवित्र श्रावणी सोमवारची दिव्य कहाणी. जय महादेवा, नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गर्भाऱ्यात घातलं, तुझ्या गर्भारा भरला नाही, माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावे भक्तीनं अर्पण करते. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गर्भारा दुधानं भरावा, परंतु हे घडेल कसं, अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दवंडी पिटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळे दूध देवळात नेलं. गावचं दूध सगळं गर्भाऱ्यात पडलं, तरी देवाचा गर्भारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटपलं, मुलांबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाईवासरांना चारा घातला. त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं, 4 तांदुळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा, नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गर्भाऱ्यात घातलं, तुझ्या गर्भारा भरला नाही, माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावे भक्तीनं अर्पण. असं म्हणून राहिलेलं दूध गर्भारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागं परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गर्भारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढं तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीचे वेळेस गर्भारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं कारण सांगितलं, तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हायहाय माथी आले.
हे देवाला आवडत नाही, म्हणून गर्भारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुलांवासरांना दूध पाजावं, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गर्भारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटविली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलांबाळांना, गाईवासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो देवाचा गर्भारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिलं. लेकीसुना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी, पानचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, आपण ऐकली ती श्रावणी सोमवारची एक दिव्य आणि भक्तिभावाने ओतप्रोत कहाणी. ही गोष्ट आपल्याला शिकवते, भक्ती म्हणजे मनापासून केलेली सेवा. मोठेपण धन, मान किंवा दाखवायच्या गोष्टींमध्ये नसतं, ते आपल्या भावनेत असतं. परमेश्वराला हवं असतं प्रेम, श्रद्धा आणि निस्वार्थ सेवा. शिवशंकर प्रसन्न होतो तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. म्हणूनच या श्रावणात विशेषतः सोमवारी देवाला दूध अर्पण करा, परंतु आधी गाई, वासरं, मुलं, घरचं सुख बघा. उरलेल्या दुधाने देवाला नैवेद्य दाखवा. ही शिकवण आपल्या आयुष्यालाही सुफळ संपूर्ण बनवू शकते. म्हणूनच चला सगळ्यांनी भावनेनं श्रावणी सोमवार साजरा करूया, महादेवाच्या कृपेला पात्र होऊया. आणि शेवटी एकच प्रार्थना, जय महादेव, नंदिकेश्वरा, आमच्याही जीवनाचा गर्भारा तुझ्या कृपेने भरून येऊ दे. पुन्हा भेटूया दुसऱ्या श्रावणी सोमवारी एका नव्या कहाणीमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.